डॉक्टर बाबासाहेब अंबेडकर यांच्या 133वी जयंती निमित्ताने आज शिवभोजन संचालक उमाकांत शर्मा नमा यांच्या वतीने दाल, चावल, रोटी, सब्जी आणि पेढे असा शिवभोजन गोरगरीब गरजू लोकांना देण्यात आले. या प्रसंगी शिवसेना उबाठा चे शहर व तालुका पदाधिकारी उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
चलो.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 133वा जयंतीनिमित्त शिवसेनेच्या वतीने अन्नदान करण्यात आला. गोरगरीब गरजू लोकांना दाल, चावल, भुजी, पाडी असा आणि पेढे हे असे वाटप करण्यात आले. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांना बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
अरे बघू.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने आमचे शिवसेनेचे कट्टर शिवसैनिक नमाभाऊ शर्मा यांच्या वतीने आज शिवभोजन केंद्राच्या मार्फत मोफत अन्नदान करण्यात आलेलं आहे आणि असे कार्यक्रम नमा शर्मा हे दरवर्षी आणि प्रत्येक जयंतीला किंवा सणाच्या निमित्ताने नेहमीच घेत असतात. यापुढेही त्यांच्या हातून अशी जनसेवा हो अशी शुभेच्छा देतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या सर्व नागरिकांना, सर्व भुसावळकरांना खूप खूप भव्य शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.